नमस्कार, रामकृष्ण हरी, गुड एम सी. मी Jayshree Bajirao Shinde, I M C Ruby star. आज पावणे तीन वर्ष वर्ष होऊन गेले. सगळ्यात जास्त योगदान माझं खरं तर शेतकऱ्यांसाठी आहे, कारण शेतकरी हा जगा जगाचा पोशिंदा आहे. आणि शेती जर म्हणायला बघलं तर आपण कृषी ज्या भारतात राहतो तिथं शेतीशिवाय पर्याय नाही आणि कृषीप्रधान देश आहे हा. तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान माझ्या शेतीसाठी आहे आणि अनेक गावातून आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचा छोटासा माझा प्रयत्न आहे. आता तर आहेच, पण पुढे मी करत राहणार आहे. तर असाच एक वेगळा अनुभव जे आज प्रत्येक शेतकऱ्यांनी जर पारंपरिक पद्धतीने तुम्ही शेती करता, पण थोडंसं तुम्ही जर रासायनिकाला थोडंसं नजरेआड करून जर जैविककडे जर तुम्ही जर वळत तर तुमचा नेमका कोणता फायदा होऊ शकतो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकाच्या लक्षात येईल. हा ना हा व्हिडिओ जो आहे ज्यांच्यापर्यंत पोहोचलाय त्यांनी प्रत्येकाने पुढे पाठवत राहा, कारण ह्याच्यामध्ये आज आणि उद्या दोन दिवसामध्ये खूप छान ऑफर कंपनीकडनं आलेली आहे आणि त्याचा लाभ आमच्या सावंत कुटुंबातील परिवारांनी प्रत्येकाने घेतलेला आहे. हे एकाच परिवारातले आहेत, पण तिघांचं वेगवेगळं कुटुंब आहे आणि तिघांनी त्यांचा अनुभव तुमच्या समोर सांगतील. तर पहिल्यांदा तुम्ही तुमचं नाव, हे गाव कुठलं आहे, ह्याचा सगळं उल्लेख करा आणि तुम्ही काय घेतले ते सांगा.
माझं नाव श्रीधर सावंत. हरभऱ्यासाठी औषध घेतलेलं आहे सीड केअर. औषधात अकरा दिवसाचा रिझल्ट लागलेला आहे चांगला. आणि हे बाकीचं औषध प्रोडक्ट घेतलेला आहे.
म्हणजे अकराव्या दिवशी हरभरा किती केवढा आला होता?
हा चांगला उगून आला, चांगला तीन चार इंच आलेला आहे चांगला.
बरं, एरवी जर आयएमसीचं तुम्ही सीड केअर वापरलं नसतं तर किती दिवस लागला असतं तेवढं हाईटला यायला?
पंधरा वीस दिवस लागले असते.
म्हणजे तुम्हाला पंधरा ते तीन पंधरा दिवसाचा जो गॅप आहे तो तुम्हाला अकरा दिवसामध्ये, हा म्हणजे उगवण क्षमता चांगली आणि लवकर आहे.
अकरा दिवसात कव्हर झाला. चांगली आहे, लवकर आहे.
बर, आणि भाऊ तुम्ही ऊसासाठी घेतलं होतं, हेच घेतलं होतं तुम्ही ऊसासाठी, बरोबर आहे?
हं. हेच घेतला होता. हं. हा.
तुम्ही कांड्या काय केलं त्याच्यात?
या औषधामध्ये केमिकलमध्ये मिक्स करून हा
केमिकल नाही येते, सीड केअर आहे, प्युअर आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक
ह्या लिक्विडमध्ये तुम्ही कांड्या बुडवून लावल्या,
मिक्स बुडवून लावल्या. सातव्या दिवशी उगवशक वाढतो आपला ऊस.
म्हणजे डोळे फुटायला चालू झाले सातव्या दिवशी.
हं, चालू झालं. हं, सातव्या दिवशी हे पंधरा दिवस लागते.
एरवी किती दिवस लागतात तुमच्या? पंधरा दिवस.
हं.
म्हणजे विचार करायची गोष्ट आहे, आज सात दिवस.
सात दिवस आत आले.
हा, म्हणजे आपण जर जैविक शेती केली आणि त्यात जर आपण आयएमसीचे प्रोडक्ट जर वापरले तर उगवण क्षमता शंभर टक्के आहे आणि कव्हर लवकर होतं, बरोबर आहे?
हं. हं. लवकर होतं. हां, कवर लवकर होतं. हं.
जे दिवस किंवा मागं पडलं जात नाही. बरं, त्याचबरोबर मी तुम्हाला अजूनही सांगितली की आमच्या इथं दोन दिवसाची ऑफर आहे.
हं.
आमच्याकडे हायड्रोजल आहे जे खताचं आणि पाण्याचं व्यवस्थापन करतं, त्याचे मी प्रयोग तुम्हाला करून दाखवले काल शेतात.
हां. हं. चालतं का?
मग त्याचबरोबर एक हायड्रोजल घेतलं तर हे ॲग्रोबुस्टर जे आहे जे स्प्रेसाठी आम्ही प्रत्येक पिकांवर दिलं जातं, हे टोटल त्याच्यावर फ्री आहे. तर आज ह्या तिघांनी सुद्धा यांनी सुद्धा कांद्यासाठी अनुभव घेतलेला एक स्प्रे झालेला आहे. तर ह्या तिघांनी सुद्धा ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवून हे फ्रीवाले जी ऑफर आहे त्याचा यांनी लाभ घेतलेला आहे. तर फक्त दोन दिवसासाठी ऑफर आहे. हा व्हिडिओ जिथपर्यंत जाते त्यांनी प्रत्येकाने लाभ घ्या, कारण कसं आहे सारखं सारखे अशा ऑफर येत नसतात, जेणेकरून तुमचे पैसे तर बचत होतील आणि खरं तर तुमच्या पिकांना लागणारे हे असे महत्वाचे प्रोडक्ट आहेत. तर तुमचा अनुभव म्हणजे तुम्हाला खरंच त्याचा रिझल्ट चांगला वाटतोय?
हां हां
हा अनुभव इतरांना सांगू शकाल का?
हां, सांगतो.
नक्कीच.
चला, तर तुमचा मनापासून जो काही तुम्ही अनुभव सांगितला त्याच्याबद्दल मी तुमचे धन्यवाद आहे. Good evening.